कॉन्क्रीट रस्त्याची लाईफ ही खूप जास्त असते, तसेच डांबरी रस्त्याची लाईफ कमी असते आणि डांबरी रस्त्यावर पाणी साचल्यामुळे खड्डे हे पडणारच असतात. त्यामुळे पाणी साचून न देणं हा त्याच्यावरचा उपाय आहे. त्यामुळे डांबरी रस्ता जिथं आहे तिथं पाण्याची योग्य विल्हेवाट लावली पाहिजे, जेणेकरून खड्डे पडणार नाहीत.
नमस्कार, आपण पाहता तरुण भारत. तर आज तरुण भारतच्या चर्चासत्रामध्ये म्हणजे राऊंड टेबलमध्ये कोल्हापुरातल्या शहरां शहरामधील जे रस्ते आहेत, जे रस्ते खराब झाले पावसामुळे, त्याबद्दल चर्चासत्र घेण्यात आले. तर आपल्यासोबत आ आज आहेत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी. तर त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत की काय नेमके कोल्हापूरकरांची पावसाळ्यामध्ये जे दयनीय अवस्था होत्या किंवा रस्त्यांमुळे, त्याबद्दल सर काय सांगाल तुम्ही?
नेमकं म्हणजे आजचं जे चर्चासत्र आहे हे कोल्हापूर शहरामध्ये पडलेले खड्डे किंवा कोल्हापूर ग्रामीण भागात जे खड्डे पडले त्या विषयावर होतं. तर खड्डे जे हे नेमके पडतात हे ॲक्च्युली म्हणजे रस्त्यावर जे पाणी साचतं ते पाणी साचल्यामुळे खड्डे पडतात. पाणी का साचतं तर रस्त्याच्या कडेला आपल्याकडे गटर अवेलेबिलिटी नसते, तर ते गटर व्यवस्थित असायला हवी होती. तसेच ज्या ठिकाणी आपण गटर केलेले आहे त्या गटरवर काही लोक रॅम्प बांधतात, काही अपार्टमेंटचे रॅम्प आहेत आणि त्या रॅम्पमुळं काय होतं, त्या अपार्टमेंटमधले किंवा ब बंगल्यावरचे जे पाणी आहे ते गटरमध्ये न जाता ते पूर्ण रस्त्यावरती येतं आणि त्यामुळं रस्ता खराब होतो. काही ठिकाणी असं होतं की बाजारपेठ आहेत आपल्याकडे शहरातनी आणि ज्या शहरातनी बाजारपेठ आहेत किंवा नागरी वस्ती आहेत तिथं तो बाजारपेठेतला किंवा नागरी वस्तीतला सगळा कचरा त्या गटरमध्ये टाकला जातो. गटर तुंबून राहतात आणि त्याची साफसफाई न झाल्यामुळे परत पाणी त्या गटरमधलं पाणी पूर्ण रस्त्यावर येतं आणि रस्त्यावर परत खड्डे पडायला चालू होतात. ह्याबरोबरच को शहरामध्ये काही नॅचरल मार्ग होते पाणी जाण्यासाठी, ओढे होते, नाले होते, ते पण मुजवण्यात आलेले आहेत किंवा त्याची रुंदी कमी करण्यात आली आहे. त्यामुळं त्याचं पाण्याचं वहिवाट जी आहे ती विस्कळीत झाल्यामुळं पाणी पूर्ण साचून रस्त्यावर येतं आणि त्यामुळं रस्त्याला खड्डे पडतात.
सगळ्यात म्हणजे सर आता सिमेंटचे रस्ते जास्तीत जास्त वापरामध्ये आहेत, म्हणजे जास्तीत जास्त हायवे म्हणा, एक्सप्रेस हायवे, राष्ट्रीय महामार्ग हे सिमेंट कॉन्क्रीटचे होत आहेत आणि काय काय आहेत ते रस्ते डांबरीचे आहेत.
बरं.
तर तुम्हाला असं काय वाटतं की डांबरीचे रस्ते लोकांच्यासाठी सोयीस्कर आहेत का सिमेंटचे रस्ते सोयीस्कर आहेत?
नाही नाही प्रत्येकाचे फायदे तोटे वेगवेगळे आहेत. दोन्ही रस्ते, काही रस्ते डांबरी रस्त्याचे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. तसे डांबरी रस्त्याचे पण काही फायदे तोटे आहेत. दोन्ही रस्ते त्या त्या सोयीनुसार वापरलेले कधीही चांगलं असतं. जिथं जास्त पाऊस असतो, जिथं जास्त खड्डे पडतात अशा ठिकाणी कॉन्क्रीट रस्ता करावा आणि ज्या ठिकाणी पाण्याचा एवढा जास्त विषय येत नाही, पाणी साचून राहत नाही, तिथं डांबरी रस्ते कधीही चांगले राहतात.
सर जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये सिमेंट रस्ते खराब होत नाहीत, बट जे डांबरीचे रस्ते आहेत ते जास्तीत जास्त खराब होतात पावसाळ्यामध्ये, पावसाळ्याच्या दिवसामध्ये. तर असं ह्यामध्ये दोघांमध्ये असं डिफरंट किंवा फरक आपल्याला का जाणवतो तसा?
नाही, कॉन्क्रीट रस्ते जर सगळीकडेच करायचं म्हटलं तर त्याचं कॉस्टही जास्त आहे आणि त्याचं टेम्परेचर वाढायचं म्हणजे शहराचं टेम्परेचर त्याच्यामुळे वाढू शकते एक दोन टक्क्यांनी.
तर आपण बघितले का आज जे चर्चासत्र आपल्या तरुण भारतमध्ये चर्चासत्र राबवण्यात आलेले आहे, त्याबद्दल त्याचा फायदा शक्यतो आपल्या कोल्हापूर जनतेसाठी आणि कोल्हापुरातल्या लोकांसाठी रस्त्यांचा नक्कीच फायदा होईल. कॅमेरामॅन स्नेहल कदमसोबत मी साजिद पिरजादे, Tarun Bharat Kolhapur.